नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे Pan He Asa Ka. या कथेच्या आधीच्या भागात आपण बघितलं की बर्मा शेल या कंपनीत 5 लाखाहून अधिक रुपयांची अफरातफर झालेली आहे आणि ती केस आता जनरल ब्रांच CID यांच्याकडे दाखल झालेली आहे. इन्स्पेक्टर अरविंद पटवर्धन यांनी या केसचा अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी त्यांचे सहाय्यक सब इन्स्पेक्टर सूर्यवंशी यांच्याकडे ही केस सोपवलेली आहे आणि ते या केसमध्ये सूर्यवंशी यांना मार्गदर्शन करत आहेत. या कथेचा पुढील भाग. सूर्यवंशींना ते त्यांचा तपास सुरू करण्यापूर्वी आवश्यक त्या सूचना देऊन पटवर्धन त्यांना म्हणाले, माझी पूर्ण खात्री आहे की कलकत्त्याचा पत्ता देणाऱ्या या पाचही कंपन्या निश्चितपणे खोट्या असल्या पाहिजेत. सर्व चेक्स मुंबईतल्या मुंबईत वटवले गेलेले आहेत. बर्मा शेलला त्यांच्या कलकत्ता ऑफिसमधील कोणाचा तरी संशय येतो, पण मला तसे वाटत नाही. मला खात्री आहे की या संबंध प्रकरणात मुंबई ऑफिसमधीलच कोणीतरी असला पाहिजे आणि तो तसा हुशार देखील असला पाहिजे. समोर असलेल्या कागदपत्रांवरून सूर्यवंशींना देखील तसेच वाटत होते. आता तुम्ही एक करा, हे सर्व चेक्स चार्टर्ड बँकेतून वटवण्यात आले आहेत. ते कोणत्या कंपनीच्या नावाने कोणकोणत्या बँकेतून वटवले गेले आहेत ते तुम्हाला चार्टर्ड बँकेकडून समजेल. आता त्या त्या बँका पाहून त्या त्या कंपनीचं खातं कोण चालवतं, कधीपासून चालवतं, त्यांचे पत्ते काय, त्या त्या बँकेत खातं उघडण्यासाठी त्या त्या खातेदारास कोणी ओळख दिली आहे का ते तुम्ही पहा. अर्थात हा सारा लबाडाईचा मामला आहे, तरी कागदपत्रातून आपल्याला काही सापडतं का ते पाहूया. सूर्यवंशी कामाला लागले. संबंधित बँकांना कळवून त्यांनी संबंधित कंपन्यांचे सर्व कागदपत्र बरोबर घेऊन CID ऑफिसात येण्यास त्यांना कळवले. परंतु हे प्रकरण सोपे नव्हते. सूर्यवंशींनी जेव्हा ही कागदपत्र पाहिली तेव्हा ते बुचकळ्यात पडले. एका प्रकरणातून ध्यानीमनी नसताना आणखीन एक प्रकरण उजेडात आले, जे बर्माशेल कंपनीशी संबंधित होते, परंतु ते कंपनीला माहीत नव्हते. बर्माशेल कंपनीत अफरातफर झाली होती हे खरंच, परंतु ती केवळ वर दिलेल्या रकमेचीच झाली होती का आणखीन काही रकमेची अफरातफर झाली होती? सूर्यवंशी तात्काळ पटवर्धनांना भेटले. 15 एप्रिल ते 8 मे 1974 या काळात बर्माशेलने हे 13 चेक सोडले होते. हे सर्व चेक्स वेगवेगळ्या बँकातून चार्टर्ड बँकेत आले होते. आता कागदपत्रांवरून ज्या गोष्टी समजल्या होत्या त्या अशा. 15 एप्रिल रोजी RS Sindhol कंपनीच्या नावाने एकूण 74,500 रुपयांचे 2 चेक सोडण्यात आले होते. हे चेक्स बँक ऑफ बडोदाच्या मुख्य कार्यालयातून दिनांक 18 एप्रिलला चार्टर्ड बँकेत आले होते.
आणि दोन्ही चेक्स पास देखील झाले होते. सिंधॉल कंपनीला जेवढी रक्कम मिळाली होती, म्हणजे बडोदा बँकेच्या मुख्य कार्यालयात सिंधॉल कंपनीचे खाते होते हे उघड झाले. के मेहता कंपनीला 47,053 रुपये 93 पैशाचा चेक मिळाला होता. हा तिसरा चेक होता. हा चेक देना बँकेच्या मुख्य कार्यालयातून चार्टर्ड बँकेत आला होता आणि तो वटलाही गेला होता. म्हणजे के मेहता कंपनीचे खाते देना बँकेच्या मुख्य कार्यालयात आहे हे उघड झाले. चौथा चेक 42,317 रुपयाचा. हा चेक बँक ऑफ इंडियाच्या मुख्य कार्यालयातून चार्टर्ड बँकेत येऊन वाटला होता. हा चेक चिंद्री कन्स्ट्रक्शन कंपनीला दिला होता. म्हणजे या कंपनीचे खाते बँक ऑफ इंडिया मुख्य कार्यालयात आहे हे लक्षात येत होते. 25 एप्रिलला बर्मा शेलने एकूण 6 चेक सोडले होते. त्यात ABC कंपनीला 35,420 रुपये 93 पैशांचा चेक. दिनांक 7 मे रोजी हा चेक देना बँक मुख्य कार्यालयातून चार्टर्ड बँकेत येऊन वटला होता. ABC कंपनीचे खाते देना बँकेच्या मुख्य कार्यालयात होते समजले. दुसरा चेक चिंद्री कंपनीचा बँक ऑफ इंडियामधूनच चार्टर्ड बँकेत आला होता. हा चेकही वटला होता. या चेकवर रक्कम होती 37,037 रुपये 14 पैसे. अशा तऱ्हेने या वेगवेगळ्या कंपनीचे चेक वेगवेगळ्या बँकातून चार्टर्ड बँकेत येऊन वटले गेले होते. आता काय गोंधळ झालाय तो पहा. या प्रकरणात कलकत्त्याच्या सिंधॉल, मेहता, नूतन, ABC आणि चिंदरी अशा 5 कंपन्यांची नावं आली आहेत. आता कलकत्त्यातील या पाचही कंपन्या एकमेकांशी संबंधित आहेत का हा केवळ एक योगायोग आहे ही शंका वर व्यक्त करण्यात आलेली आहे. आता योगायोग म्हणायचा का शुद्ध फसवेगिरी म्हणायची? कलकत्त्याच्या या पाचही कंपन्यांची खाती मुंबईत होती. एवढंच नव्हे तर हा सारा प्रकार नीटपणे समजून घेतला असेल तर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात येते, ती ही की मेहता कंपनीचे खाते देना बँकेच्या मुख्य कार्यालयात होते, तर त्याच देना बँकेत ABC कंपनीचेही खाते होते. चिंद्री कंपनीचे खाते बँक ऑफ इंडियाच्या मुख्य कार्यालयात होते, तर नूतन कंपनीचे खातेही त्याच बँकेत होते. सिंधॉलचे खाते याच बँक ऑफ बडोदाच्या मुख्य कार्यालयात होते. आता आणखीन काय घडलंय ते पहा. ABC कंपनीचे खाते दिनांक 23 एप्रिल 1974 रोजी देना बँकेत उघडले गेले होते. 24 एप्रिलला नूतन कंपनीचे खाते बँक ऑफ इंडियात उघडण्यात आले. परंतु इतर तिन्ही कंपन्यांची खाती चक्रावून टाकणारी होती. 1974 मध्ये उजेडात आलेल्या गुन्ह्यामुळे सिंधॉल, चिंधरी आणि मेहता ही खऱ्या खोट्या कंपनीची नावं उजेडात आली होती. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी होती की 24 मार्च 1970 रोजी सिंधॉल कंपनीचे खाते बडोदा बँकेत उघडले गेले होते, तर 14 मे 1970 रोजी चिंद्री कंपनीचे खाते बँक ऑफ इंडियात उघडण्यात आले होते आणि 19 मे 1970 रोजी मेहता कंपनीचे खाते देना बँकेत उघडण्यात आले होते. मजेदार गोष्ट अशी आहे की ABC कंपनीने जेव्हा खातं उघडलं तेव्हा ओळख सही मेहता कंपनीने दिलेली आणि नूतन कंपनीच्या खात्यासाठी चिंद्री कंपनीने ओळख सही दिली होती.
या पाचही कंपन्या खोट्या असाव्यात असा जो अंदाज पटवर्धनांनी आरंभी व्यक्त केला तोच खरा ठरला होता. या खोट्या पाच कंपन्या स्थापन करून, अर्थात केवळ कागदोपत्री स्थापना करून, या पाचही कंपन्यांची सूत्र केवळ एक तल्लख मेंदू हलवत होता. आता प्रश्न असा होता की सिंधॉल, चिंद्री आणि मेहता या कंपन्यांची खाती 1970 सालात का उघडण्यात आली? 1970मध्ये या कंपन्यांनी बर्मा शेल बरोबर काही व्यवहार केला होता का? आणि जर केलाच असेल तर 1970 सालातही बर्मा शेलची फसवणूक झाली असण्याची दाट शक्यता होती. पटवर्धन सूर्यवंशींनी पुन्हा कागदपत्र बारकाईने पाहिली तेव्हा धक्कादायक प्रकार उजेडास आला. याच बर्मा शेल कंपनीने 1970 सालातही मेहता, चिंद्री आणि सिंधॉल कंपनीला चेक दिले होते आणि हे सारे चेक्स त्या बँकेतून वटले गेले होते, अर्थात चार्टर्ड बँकेमार्फत. एकूण 24,841 रुपये 17 पैशाची रकमेची अफरातफर बर्मा शेलमध्ये 1970 सालीच झालेली होती. पटवर्धन सूर्यवंशांनी ही अफरातफर बर्मा शेलच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली तेव्हा पुन्हा कागदपत्रांची शोधाशोध चौकशी सुरू झाली. मग कंपनीच्या लक्षात आले की 1970 सालीही आपण फसलो गेलो आहोत, परंतु आताच्या रकमेच्या मानाने 1970 सालातली रक्कम तशी मोठी नव्हती, म्हणून तो प्रकार निदान तेव्हा उजेडात आला नव्हता. परंतु या नव्या घटनेमुळे 74 साली 70 सालातला प्रकार हा लक्षात आला होता. परंतु 1970 सालात सिंधॉल, चिंद्री आणि मेहता या तीन कंपन्या अस्तित्वात होत्या हे समजले. 74 सालामध्ये त्या कंपन्या बर्मा शेलच्या या नव्या प्रकरणात गुंतल्या होत्या. पटवर्धन आणि सूर्यवंशी विचार फक्त एकाच गोष्टीचा करत होते की 1970 ते 74 या काळामध्ये बर्मा शेल कंपनी दोन वेळा फसली होती, परंतु या मधल्या काळात कंपनी आणखी कधी फसली गेली आहे का? पटवर्धन पुन्हा खोलात जाऊन कागदपत्र पाहू लागले. तसे गूढ वाढत चालले. बर्मा शेल कंपनी 1971 सालामध्येही जवळजवळ 30,000 रुपयांना फसली होती. जुलै 1971मध्ये बर्मा शेलने 30,193 रुपये 63 पैसे एवढ्या रकमेचे एकूण 6 चेक्स सिंधॉल कंपनीला दिले होते आणि हे चेक्स चार्टर्ड बँकेमार्फत वटवले गेले होते. 1970 सालात जवळजवळ 25,000, 1971 सालात सुमारे 30,000 रुपये यशस्वीपणे खिशात घातल्यानंतर आता या योजनेच्या सूत्रधाराने यशाची पूर्ण खात्री वाटून 1974 सालात 5,77,244 रुपये 60 पैसे एवढी प्रचंड रक्कम सहजासहजी खिशात घातली होती. हे प्रकरण जर 1974 सालात उजेडात आले नसते तर कदाचित 1975 सालात किंवा त्यापुढेही असाच प्रकार चालू राहिला असता, काय सांगावे.
पटवर्धन विचार करत होते की बर्मा शेल कंपनी जशी 1970, 71, 74 सालात जशी फसली गेली आहे, तशीच 72, 73 सालात पण फसली गेली आहे का? म्हणून 72, 73 सालातील व्यवहार कंपनीच्या अधिकाऱ्यांनी नीट तपासून पाहिले, पण या 2 वर्षात काही गडबड झाल्याचे आढळून आले नाही. आता पटवर्धनांना 70 आणि 71 या वर्षामध्ये घडलेल्या अफरातफरीचा छडा लावायचा होता आणि तो 74 सालात. शिवाय 74 सालातील ताजे प्रकरण होतेच. या ज्या 5 कंपन्या होत्या त्या 5 कंपन्यांची खाती उघडण्यासाठी या कंपनीची सही त्या कंपनीला असा प्रकार झाला होता. परंतु या पाचही कंपन्यात कागदोपत्री सर्वात जुनी कंपनी होती ती सिंधॉल कंपनी. या कंपनीचे खाते बँक ऑफ बडोदाच्या मुख्य कार्यालयात मार्च 1970 मध्ये उघडण्यात आले होते. हे खाते उघडताना इतर कंपन्यांचा जन्म झाल्याचे सकृतदर्शनी दिसत नव्हते. मग या सिंधॉल कंपनीचे खाते सुरू करण्यासाठी कंपनीला ओळख सही कोणी दिली? सिंधॉल कंपनीचे खाते जो कोणी चालवत होता त्याचे बँकेकडे रघुनंद शिवानंद सिंधॉल असे नाव होते. इंजिनियर्स आणि कॉन्ट्रॅक्टर असा त्याने व्यवसाय दाखवला होता आणि पत्ता होता 95 मिर्झा स्ट्रीट, मुंबई 1. हा पत्ता वाचून पटवर्धन मनोमन निराश झाले. 95 मिर्झा स्ट्रीट, मुंबई हा पत्ता वाचून त्यांच्या मनात सहज विचार आला की आता पुढे तपास करण्यात काय अर्थ आहे? हा पत्ता खोटा आहे. हा पत्ता वाचूनच पटवर्धन समजले होते आणि त्यांना आश्चर्य वाटले की वाटली ती बँक ऑफ बडोदाच्या अधिकाऱ्यांची. ते खरंच होतं. मिर्झा स्ट्रीट हा जो विभाग आहे तो पोस्टाच्या मुंबई क्रमांक 1 मध्ये न येता मुंबई क्रमांक 2 मध्ये येतो, हे पटवर्धनांना पूर्ण माहीत होते. 1970 मध्ये जेव्हा सिंधॉल कंपनीचे खाते बँक ऑफ बडोदाने सुरू केले तेव्हा या बँकेचे प्रमुख कार्यालय मुंबई 1 या विभागात होते. त्याचवेळी जर बँक अधिकारी सावध झाला असता तर पुढचा सारा अनर्थ टळला असता. एका अर्थी एक गोष्ट निश्चित आहे की बँक अधिकाऱ्यांनी केवळ बँकेमध्ये शिक्षण घेऊन भागण्यासारखे नाही, तर याबरोबर मुंबई शहराची विशेषतः पोस्ट क्रमांकाची माहिती करून घेतली पाहिजे, तर केवढ्या तरी गोष्टी टाळता येतील. GPO वर्षातून दोनदा किंवा तीनदा पिनकोड डिरेक्टरी प्रसिद्ध करत असते. यातील केवळ मुंबई शहरातील पिनकोड नंबराचे पान फाडून जरी आपल्या दैनंदिन कामकाजासाठी टेबल खाली ठेवले तरी सहज नजर टाकता टाकता मुंबई शहरातील सर्व पोस्ट नंबरची माहिती ताबडतोब समजते. मिर्झा स्ट्रीट पत्ता खोटा आहे तेव्हा या पत्त्यावर जाऊन शहानिशा करून घेण्यात काही अर्थ नव्हता. आता पटवर्धन आणि सूर्यवंशी विचार करू लागले की सिंधॉल कंपनीचा पत्ता खोटा आहे हे निश्चित झालं, परंतु या कंपनीला ओळख सही कोणी दिली ते पाहूया.
इथे खरोखरच एक योगायोगाची गोष्ट घडली. सिंधॉल कंपनीला ज्यांनी ओळख सही दिली होती त्याचं नाव होतं प्राणलाल पारेख. हे प्राणलाल पारेख मुंबईत ब्रूस स्ट्रीटवर असलेल्या रेडिओ प्लेयर्स या दुकानाचे भागीदार होते. रेडिओ प्लेयर्सचा रबरी शिक्का मारून प्राणलाल पारेख यांनी 1970 साली सिंधॉल कंपनीला ओळख सही दिली होती. आता योगायोग असा होता, 1964 साली पटवर्धनांचा याच रेडिओ प्लेयर्स दुकानाबरोबर एका वेगळ्या संदर्भात संबंध आला होता. इतकंच नव्हे तर या दुकानातील एका भागीदाराची साक्षही त्यांनी कोर्टात काढवली होती. एका दुसऱ्या प्रकरणात या रेडिओ प्लेयर्सची पटवर्धनांना बरीच मदत झाली होती. प्रश्न फक्त एवढाच होता की या दुकानाचा आणि सिंधॉल कंपनीचा संबंध कसा काय आला. रेडिओ प्लेयर्सचे खातेही बँक ऑफ बडोदामध्ये होते आणि ही बँक या दुकानाच्या जवळच होती. पटवर्धनांनी प्राणलाल पारेख यांची भेट घेण्याचे ठरवले, परंतु या भेटीतून फार निष्पन्न होईल याची त्यांना खात्री वाटत नव्हती आणि ते स्वाभाविक होते. जेव्हा पटवर्धन प्रत्यक्षात प्राणलाल पारेख यांना भेटले तेव्हा पारेख पटवर्धनांकडे पाहतच राहिले. पटवर्धनांनी बरोबर आणलेले कागदपत्र पाहून त्यांनी मान्य केले की ही सही आपलीच आहे आणि स्टॅम्प आपल्याच दुकानाचा आहे. परंतु ते म्हणाले, मला संपूर्णपणे कबूल आहे की ही सही माझीच आहे, परंतु रघुनंदन शिवानंद सिंधॉल या नावाच्या कोणत्याही माणसास मी ओळखत नाही. सिंधॉल इंजिनिअरिंग कॉन्ट्रॅक्टर कंपनी हे नाव मी कधी ऐकलं नाही. मात्र 4-4.5 वर्षापूर्वी जर कोणी माझ्याकडे अकाउंट ओपनिंग फॉर्म घेऊन आला असेल तर त्या कोऱ्या फॉर्मवर मी सही केली असण्याची शक्यता नाकारत नाही. मात्र मला माझी सही घेऊन जाणारा माणूस कोण ते आठवत नाही आणि आठवणंही शक्य नाही. प्राणलाल पारेख यांचं काय चुकलं होतं? त्यांनी एखाद्या माणसाला ओळख सही दिली असेल, परंतु 4-4.5 वर्षापूर्वी आपण कोणाला ओळख सही दिली हे ते कसं सांगू शकणार होते? पारेखच कशाला, एखादा तपास अधिकारी जेव्हा अशा प्रकारची चौकशी करतो तेव्हा तो स्वतःच विसरतो की आपण जरी सही दिली असली तरी 4.5 वर्षापूर्वी कोणत्या महिन्यात, कोणत्या तारखेला, कोणत्या माणसाला आणि का सही दिली ते. प्राणलाल पारेखना भेटून फारसं निष्पन्न होईल असं पटवर्धनांना वाटत नव्हतं, ते याच कारणामुळे. शिवाय या बाबतीत आणखीन एक अडचण होती, ती म्हणजे कोणत्याही अफरातफरीच्या प्रकरणात ओळख सही देणारा कितपत जबाबदार धरला जाईल हा प्रश्न वेगवेगळ्या न्यायालयात अनेकदा उपस्थित झाला होता. आणि ओळख सही देणारा ओळख सही ज्याला दिली आहे त्याला शोधून काढण्यास बांधील नाही असा निष्कर्ष निघाल्यामुळे पारेखांना जास्त विचारण्यात अर्थ नव्हता. आणि पोलिसांना मदत करण्याची मनापासून इच्छा असूनही जर एखाद्याला काहीच आठवत नसेल तर पोलीस तरी तिथे काय करू शकत होते? पारेखांची पटवर्धनांना मदत करण्याची पूर्ण इच्छा होती, परंतु त्यांच्या दुकानात दररोज अनेक मंडळी येत जात होती. त्यातील कोणाला आपण सही दिली हे त्यांना आठवत नव्हते.
एकतर एखाद्या माणसाबद्दल पूर्णपणे खात्री आहे, त्याचं घरदार आपणास माहीत आहे, त्याचा आपला पूर्वपरिचय आहे, याची अजिबात काळजी न बाळगता एखाद्या त्रयस्थ इसमाला बेलाशक ओळखसही देणं हे जितकं धोकादायक आहे, तितकंच ओळखसही दिल्यानंतर आपणहून बँकेला न कळवणं हे त्यातून खेदजनक आहे. दुर्दैवाने आजही कोणाला या साध्या गोष्टीचं गांभीर्य समजलेलं नाही. आता या सिंधॉल कंपनीच्या रघुनंद शिवानंद सिंधॉलला शोधायचे कुठे? परंतु यातूनही पटवर्धनांनी मार्ग काढला. त्यांनी पारेखना असं सुचवलं की त्यांनी आतापर्यंत ज्यांना ज्यांना ओळखसही दिली आहे त्यांची नावं आठवून लिहून काढावीत. सूर्यवंशी या सर्वांना भेटून यादीतील एक एक नाव कमी करणार होते. या योगे कदाचित खऱ्या गुन्हेगारामार्फत पोहोचण्याचा मार्ग सापडणार होता. प्राणलाल पारेख हे तसे उत्साही होते. त्यांना ही सूचना पटली. आता या सिंधॉलला गाठायचे कसे? 14 मे 1970 रोजी बँक ऑफ इंडियात चिंद्री कंपनीचे खाते उघडण्यात आले होते. या खात्याच्या आधारे सिंधॉलपर्यंत पोहोचणे शक्य होते का? प्रयत्न तर करून पाहायला पाहिजे होता. हे खोटे खाते चालवणाऱ्या इस्माने आपले नाव रमेश बाबूलाल शहा असे दिले होते आणि पत्ता दिला होता 215 नरसीनाथा स्ट्रीट, मुंबई 9. बरोबर पाहता हा पत्ता खरा दिसत होता. परंतु पत्ता जरी दिसत होता तरी त्या पत्त्यावर चिंद्री कंपनी असेलच असं सांगता येत नव्हतं. पुढच्या तपासात नेमकी हीच गोष्ट उघडकीस आली. 215 नरसी नाथा स्ट्रीट हा पत्ता जागेवर होता, परंतु जागेवर नव्हती ती चिंद्री कंपनी. आसपास चौकशी करता असं आढळून आलं की ही चिंद्री कंपनी हे नावही तिथे बरीच वर्ष राहणाऱ्या लोकांनी ऐकलेलं नव्हतं. म्हणजे हा पत्ता खोटाच निघाला. चिंद्री कंपनीचे खाते सुरू करण्यासाठी ओळख सही श्री MR. Ajgaonkar यांनी दिलेली होती. आजगावकरांचे बँक ऑफ इंडियात खाते होते. ते व्यवसायाने विक्रीकर सल्लागार होते आणि त्यांचे ऑफिस सर फिरोजशाह मेहता रोडवरील संभव इमारतीत होते. जे प्राणलाल पारेखांच्या बाबतीत घडलं तेच आजगावकरांच्या बाबतीत घडण्याची शक्यता होती हे माहीत असूनही पटवर्धन सूर्यवंशी आजगावकरांना येऊन भेटले. त्यांच्याकडे चौकशी करण्यात आली, परंतु निष्पन्न काही झालं नाही. आजगावकरांचा संशय काही घेता येत नव्हता. ते आपली सही नाकारत नव्हते, परंतु त्यांनी देखील तेच सांगितलं, माझ्याकडे माझ्या व्यवसायामुळे अनेक माणसांची ये जा असते. यातील कोणाला तरी मी बँकेच्या कोऱ्या फॉर्मवर सही दिली असेल, पण 4 वर्षापूर्वी मी कोणाला सही दिली ते सांगू शकत नाही. तुम्ही म्हणता ती चिंद्री कंपनी मला माहीत नाही. आता प्राणलाल पारेखांना जे सांगण्यात आलं तेच म्हणजे त्यांनी ओळख सही दिल्याची जी जी नावं आठवतील ती द्या असं सांगण्यात आलं. परंतु या संदर्भात आजगावकर विशेष रस घेण्यास तयार नव्हते.
दिनांक 19 मे 1970 रोजी देना बँकेत मेहता कंपनीचे खाते उघडले गेले होते. आता या खात्यामार्फत सिंधॉल कंपनीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू झाला. हे खातं कोणी किरीट कांतीलाल मेहता या नावाचा इसम चालवत होता. या मेहता कंपनीचे कार्यालय 37, वडगादी, मुंबई 3 या पत्त्यावर होते. आता आरंभी दोन खोटे पत्ते असल्याचा अनुभव गाठी असल्यामुळे हा बनावट पत्ता शोधण्यात काहीच अर्थ नव्हता. यातही सूर्यवंशींनी ओळख सही देणारेच गाठले. मेहता कंपनीचे खाते रमेश पटेल या तरुणाच्या ओळख सहीने सुरू झाले होते. हा रमेश पटेल जयंतीलाल पटेल या स्टॉक अँड ब्रोकर्स कंपनीचा भागीदार होता. रमेश पटेल मोठा चौकस बुद्धीचा दिसत होता. पटवर्धनांचे बोलणे तो लक्षपूर्वक ऐकत होता. पण शेवटी 4 वर्षापूर्वी आपण कोणाला सही दिली हे त्याला आठवत नव्हते. ही एक विलक्षण गुंतागुंत होती. मेहता कंपनीचे खाते 19 मे 1970 रोजी सुरू झाले आणि हे खाते सुरू करण्यासाठी ज्याने ओळख सही दिली होती त्याच्याकडे CIDचा तपास चालू होता ऑगस्ट 74 मध्ये. मात्र पटवर्धन निराश झाले नव्हते. प्राणलाल पारेख आजगावकरांना जे सांगण्यात आले तेच रमेश पटेलला सांगण्यात आले. आरंभीचे दोघे ओळखसहीवाले सोडता या रमेश पटेलचा हात निदान मदतीसाठी पुढे झाला होता, ही काही कमी समाधानाची गोष्ट नव्हती. आणि रमेश पटेल खरोखरच कामाला लागला.